भटकल घालून काय बसली या? आटप लवकर.
मला बाई आता लई कंटाळा आलाय. म्हशीचं काम तरी किती करायचं तुझ्या दुधाचं एक थेंब तरी देते का कधी?
अरे रानले कानू, माझ्या माहेरासनी जी म्हस मिळाली म्हणून तुम्ही दिवस बघतायसा. आता कुठं दहा पाच वर्षात ती आटली या म्हणून तुमची जीभ चुरचुरायला लागली होय. माझी बाई ती लई पायगुणाची, दूध नाही तर नाही पण शांत तरी देते या.
आई, दूध दिलं असतं तर आम्ही प्यालो तरी असतो, पण शान काय खायचं आहे व्हय?
चल चल,
आई!
आमचं ते येड.